किचनमधील रोजच्या वापरातील उपयुक्त टिप्स. आंब्याचे लोणचे जास्त दिवस चांगले राहण्यासाठी मधून मधून बरणी उन्हात ठेवा, मग चांगल्या कोरड्या जागेवर ठेवा. जेव्हा आपल्याला लोणचे पाहिजे तेव्हा कोरडा चमचा वापरून लोणचे थोडे काढून घ्या, म्हणजे सारखे सारखे बरणी उघडून काढावे लागणार नाही. दोन, आंब्याचे लोणचे बनवताना थोडासा गूळ घातल्यास लोणच्याची टेस्ट मस्त लागते. तीन, शहाळे फोडायचे असेल तर सर्वात पहिल्यांदा वरतून भोक पाडून त्यामधील सर्व पाणी काढून घ्या, मग शहाळे वस्तवावर गरम करायला ठेवा, वरचा कडक भाग लगेच सुटू लागेल. चार, केळ्याचा घड दोरीला लटकवून ठेवला तर केळी लवकर खराब होत नाहीत, पाच सहा दिवस चांगली राहतात. पाच, दुधावरची साय चांगली दाट येण्यासाठी दूध गरम करून थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे साय छान भाकरीसारखी जाड होते. सहा, फ्रीजमध्ये खूप वास येत असेल तर एका बाउलमध्ये कोळसा भरून ठेवा, त्यामुळे फ्रीजमधील वास गायब होईल. सात, गुळाचा पाक बनवताना अगोदरच कढईला तेल किंवा तूप लावून मग पाक केला तर गुळाचा पाक कढईला चिटकत नाही. आठ, जर दुधाच्या मलईमध्ये एक चमचा साखर घालून मग त्याचे लोणी काढले तर लोणी जास्त निघते. नऊ, गुलाबजाम बनवताना अगदी सॉफ्ट व खूप ज्युसी बनवायचे असतील तर माव्यामध्ये थोडेसे पनीर किंवा छेना मिक्स करून गुलाबजाम बनवा, खूप छान होतात. दहा, रसगुल्ला स्पंजी बनवण्यासाठी रसगुल्ले पाकात टाकल्यावर चांगले फुलले की मग मधोमध एक ते दोन टेबलस्पून पाणी टाका, त्यामुळे पाक खूप घट्ट होत नाही व रसगुल्ले छान मऊ स्पंजी होतात. अकरा, जर दही चांगले बनले नाही तर एक थाळी घेऊन त्यामध्ये पाणी घ्या व त्यामध्ये दह्याचे भांडे ठेवा, मग एक तासाने पहा दही चांगले जमले असेल, पण भांडे हलवता कामा नये, ते एकदम स्थिर राहिले पाहिजे. बारा, आपण बिर्याणीसाठी कांदा तळून घेतो तेव्हा कांद्यामध्ये एक चिमूट साखर घातली तर कांदा लवकर कुरकुरीत होतो. तेरा, आपण घरी दुधाचे पनीर बनवतो तेव्हा पनीर काढल्यावर पाणी फेकून देतो, पण ते पाणी फेकून न देता कणिक मळताना वापरा, ते खूप पौष्टिक असते. चौदा, दहीवडे बनवताना वाटलेल्या उडीद डाळीमध्ये थोडासा रवा मिक्स केल्यास दहीवडे मस्त अगदी नरम बनतात. पंधरा, आले स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवल्यास अधिक काळ टिकते, तसेच सहज चिरता व खिसता येते. सोळा, अंडे उकडण्यापूर्वी पिण्याने त्याच्या कवचावर अगदी लहानसे छिद्र करा, अंड उकडल्यावर अंड्याचे कवच सहज काढता येईल. सतरा, आमरस किंवा आंब्याचे कोणतेही पदार्थ धातूच्या भांड्यात साठवून ठेवू नका, त्याचा रंग बदलण्याची शक्यता असते. अठरा, आले लसूण मिरचीची पेस्ट जास्त काळ टिकून राहावी यासाठी त्यात मिठासोबत एक चमचा गरम तेल घालून एकत्रित करा, पेस्ट स्वादिष्ट बनते. अठरा, बदामाची साले पटकन निघावी त्यासाठी पंधरा ते वीस मिनिटे गरम पाण्यात भिजवून ठेवा. वीस, बटाटे व कांदे एकत्रित ठेवल्यास बटाटे लवकर खराब होतात. अशाच नवनवीन व टिप्ससाठी आई मला भूक लागली सबस्क्राईब करा. धन्यवाद.